ये कांग्रेस का मैनिफेस्टो कह रहा है कि वो माताओं बहनों का सोने का हिसाब करेंगे, उसकी जड़ती करेंगे, जानकारी लेंगे और फिर उस संपत्ति को बांट देंगे। मेरी माताओं बहनों, ये आपका मंगलसूत्र भी बचने नहीं देंगे, यहां तक जाएंगे, मैं कहने आया हूं।
पुलवामा हत्याकांड घडलं त्यावेळेला चारशे किलो आरडीएक्स कसा आला याचा शोध तुम्ही लावू शकला नाहीत आणि आता म्हणताय चारशे पार. अरे तुम्ही सगळे तडीपार. मोदीजी, तुमच्या पत्नीला तुम्ही गॅरंटी देऊ शकला नाहीत, तुम्ही महाराष्ट्राला आणि देशाला कसली गॅरंटी देता?
ठाण्यामध्ये खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीच्या महिलांचा एक मेळावा पार पडला. महिलांच्या या मेळाव्याला रश्मी ठाकरे यांची खास उपस्थिती होती. परंतु या मेळाव्यात चर्चा झाली ती सर्वात जास्त उपनेते joti thakkarey यांची. काही दिवसाअगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवरती टीका करत म्हटले होते, जर काँग्रेस सरकार आलं तर तुमच्या महिलांच्या गळ्यामध्ये मंगलसूत्र सुद्धा राहून देणार नाही. याच्यावरती joti thakkarey यांनी जोरदार बॅटिंग करत मोदीवर हल्लाबोल चढवला. मोदी स्वतःच्या बायकोचं मंगळसूत्र वाचू शकला नाही आणि देशातील महिलांच्या मंगळसूत्राबद्दल आम्हाला ज्ञान देतोय. भारताचा अनपढ पंतप्रधान आम्हाला हिंदू धर्म शिकवतो, पण या मोदींनी त्याच्या आईचे निधन झाले तरी देखील टकलं केलं नाही. मग अशा लोकांकडून हिंदू धर्माची काय अपेक्षा करायची? मोदी, अमित शहा हे दोघे लोक फक्त मंदिराच्या नावाखाली लोकांना येड्यात काढतात, लोकांची दिशाभूल करतात आणि देशातील जनतेला भडकून देतात. हे सर्व कारस्थान भाजप फक्त मतासाठी करतं. पहा joti thakkarey यांनी नरेंद्र मोदीवरती काय भाषण केलं.
दोन हजार चौदाला आम्हाला वाटलं होतं अच्छे दिन येतील, आम्ही साथ दिली. आम्हाला गरिबांना वाटलं पंधरा लाख येतील, आम्ही साथ दिली. ते आले का? सांगितलं आम्हाला दोन करोड नोकऱ्या देतील, दिल्या. त्याच्यानंतर सांगितलं प्रत्येकाला घरकुल देणार, दोन लाख घरकुल देणार, दिले. त्याच्यानंतर आम्हाला सांगितलं की आम्ही या देशातली महागाई कमी करणार, केली का? तो पक्ष आता भारतीय जनता पार्टी नव्हे, तो पक्ष आहे भामटा जगला पाहिजे पार्टी. प्रत्येक पक्षाचे भामटे गोळा करायचे, आपल्याकडे न्यायचे, धुवायचे आणि परत त्यांना मोठी मोठी पदं द्यायची. तर या भामट्यांनी सगळ्यांनी अशा पद्धतीने भूल थापा मारल्या. खरं तर आम्हाला सांगितलं होतं ज्या वेळेला, त्यावेळेला आम्हाला वाटलं खरंच आमच्या देशाचा विकास होईल, पण विकास नाही झाला, आमचा देश भकास होत चाललाय आणि हे दुःख आज प्रत्येक भारतीयाला आहे.
आमच्या शिवसेनेची दहशत वाटली म्हणून मोदी, अमित शहाजी या राज्यातले त्यांचे चेले पेले पाठी लागले आणि शिवसेना फोडली. त्यांना वाटलं शिवसेना संपली. अरे गद्दारांनो, शिवसेना संपणारे अजून जन्माला यायचे आहेत. शिवसेना काल होती त्यापेक्षा आज अधिक भक्कमपणे संपूर्ण देशभर जास्त जोराने चालणार आहे. मग त्यांना वाटलं की शिवसेनाला सोडावं, आता राष्ट्रवादी फोडावी, घर फोडावं, म्हणजे कदाचित आमचा विकास आम्हाला करता येईल. परंतु ऐंशी त्र्याऐंशी वर्षाचा तरुण काय करू शकतो हे महाराष्ट्राने पाहिलं आणि आज त्या तरुणासोबत संपूर्ण महाराष्ट्र पुनश्च एकदा महा-, या राष्ट्रवादी संघटन करण्यासाठी उभा आहे. वेळेला अमित शहाजींना प्रश्न विचारला, पंधरा लाख देने वाले थे, क्या हुआ? केंद्रीय मंत्री गृहमंत्री म्हणतायत की वो तो चुनावी जुमला था. आम्ही गप्प बसलो. दोन हजार एकोणीसच्या परत निवडणुका आल्या. या निवडणुकांमध्ये त्याला माहिती होतं जुमले चालणार नाहीत. मग त्यांनी गॅरंटी आता जी आणली त्यावेळेला पुलवामा समोर आणला. मला या सगळ्या लोकांना प्रश्न विचारायचा आहे, गेली दहा वर्ष सत्तेमध्ये होतात, पुलवामा हत्याकांड घडलं त्यावेळेला चारशे किलो आर डी एक्स कसा आला याचा शोध तुम्ही लावू शकला नाहीत आणि आता म्हणताय चारशे पार. अरे तुम्ही सगळे तडीपार. या वेळेला भारतातली जनता तडीपार केल्याशिवाय तुम्हाला थांबणार नाही. मग दोन हजार चोवीस ला आणली गॅरंटी. ज्यांनी गॅरंटी आणली ना त्यांना आणि त्यांच्या पक्षाला मला प्रश्न विचारायचा आहे. मोदीजी खरं तर एका आईचा सुपुत्र, परंतु कडवट हिंदुत्ववादी म्हणणारे तुम्ही, ज्या वेळेला तुमची आई वारली त्यावेळेला वहिनी यांनी त्यांचे केस सुद्धा दिले नाहीत. आमच्या हिंदू धर्मामध्ये आमच्या कुटुंबातलं कुणी वारलं तर घरातली मंडळी केस देतात, हे त्यांनी कृत्य केलं नाही, त्यांनी पुत्रधर्म पाळला नाही. मग आम्ही वळतो त्यांच्या पत्नीकडं, सन्माननीय यशोदाबेन. सत्तेचाळीस वर्षाचा वनवास आमच्या यशोदाबेनला दिला. मोदीजी तुमच्या पत्नीला तुम्ही गॅरंटी देऊ शकला नाहीत, तुम्ही महाराष्ट्राला आणि देशाला कसली गॅरंटी देता? माझा तिसरा प्रश्न मोदीजींना आहे. मोदीजींनी आमच्या महाराष्ट्रातली एक बहीण राखी बांधत होती, फेसबुकला व्हॉट्सअपला पाहिलं असेल, ती राखी दहा वर्ष बांधत होती. बिचारीला वाटलं मला तिकीट मिळेल आणि मी निवडून येईन, पण तिचं तिकीट सुद्धा हे मोदीजी राखू शकले नाहीत, कारण त्यांचं बंधुप्रेमाची गॅरंटी सुद्धा फोल ठरली. आम्ही म्हटलं भावनाताई या, अगं भावनाताई त्यावेळेला तू म्हणालीस मेरी झाशी नाही दूंगी, पण जर तेव्हा तू म्हणाली असते आमच्या उद्धव साहेबांना, साहेब साहेब मरण आलं तरी चालेल पण ही भावना गवळी शरण जाणार नाही, तर